हॅलो. हो अगं, मेकअपला येते मी जरा वेळात, म्हणजे इथे रस्त्यातच आहे. हा, ते पाहुणे वगैरे पाहिले तर घरचे काय ऐकता का ग? इच्छा नाही करायची पण आता ठीक आहे ना. तेच ना ग. येते रस्त्यातच आहे. ठीक आहे.
हो हो. अं, हे अ, तुमचंच गाव आहे ना?
हो, आमचंच गाव.
पाटीलवाडी.
हम्म.
अं, इथं सगळे पाटीलच का?
हो, पाटीलच.
अहो, या पाटीलवाडीत पाटील शोधणंच आवडे नाही का?
हम्म.
सगळे पाटील आहेत. ते पाटीलकडेच चाललो मी. चांगलं अं, ला- गावातले लोक चांगले आहेत.
अच्छा. हो, चांगले, खूप पाटील आहे पण.
हो का? आणि मुली वगैरे?
चांगलं आहे.
हो, मला जायचं एका ठिकाणी, म्हणजे तुमच्या गावातलीच मुलगी बघायला जायचं आहे.
हा, मला पण मुलगा बघायला येणार आहे आज.
हो का? हां, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला पण मुलगा बघायला येणार आहे का?
हो.
हो, बरोबर. अहो, किती लग्न जुळत आहेत, किती जुळतात. माझं काय झालं विषय माहिती आहे का? मला म्हणायचं आहे, ती जी मुलगी आहे ना, तर ते मुल म्हणजे मैत्रिणी असेल ना तुमच्या गावात, तिचं नाव ॲक्च्युली मला काय माहिती आहे, काहीतरी सांगितलंय मला.
हम्म. आहे ना, खूप आहे.
आठव आठव हा, जाऊ तुम्ही आठवलं सांगाल. ते मुलीचं जरा कॅरेक्टर. तुमच्या मैत्रिणी आहेत का खूप गावात?
खूप मैत्रिणी.
ते लग्नाचे किती आहेत?
आता आहे भरपूर, म्हणजे बघायला आली तिचं बघा ना तुम्ही, बाकीचं कशाला विचार करता.
नाही नाही, म्हणजे लग्नाचे किती आहेत म्हणजे मला तिचं कॅरेक्टर बघायचं. जी मुलगी बघायला जाणार आहे ना.
नाही, पण गावातल्या सगळ्या पाटलाच्या मुली तर चांगल्याच आहे.
चांगले चांगल्याच आहे ना?
पाटील आहे म्हटल्यावर चांगलेच आहे ना.
नाही म्हणजे कसं आहे, तुम्हाला माहिती असलं काय मुली खोटं बोलतात आजकाल, की त्यांचं काही बाहेर अफेअर असतो, ते लग्न करून घेतात आणि सोडून देतात आणि पैसे घेऊन जातात आणि आम्ही तसंच होतो माणसं नाही का?
हम्म.
चांगले आहेत ना मुली सगळे?
हो, चांगले.
म्हणजे किती नावं सांगू शकता का तुम्ही गावातल्या मुली?
आता भरपूर मुली तसं, प्रियंका झालं, भरपूर मुली, सोना, सोना तर मीच आहे.
हो का? तुम्ही सोन आहे का? हां, म्हणजे तुम्ही सोन्यासारख्याच आहे बरं का.
Thank you.
हां, म्हणजे अं, तुम्ही हो, कदाचित होतं नाही बरं. अजून अं, सगळ्या कॉलेज करता का मुली गावातल्या?
हो, काही आहे घरी, काहींचा डिवोर्स वगैरे झालेला आहे.
काही त्यांची? हो का? नाही नाही, मी ती बघायला आलो ना, त्यांचा काहीतरी प्रॉब्लेमच झाला होता, समोर चांगला नव्हता नाही.
तर माझा पण तोच प्रॉब्लेम आहे.
तुमचा पण तेच प्रॉब्लेम आहे का?
हां.
हो का? हो, गावात असेच बरेच प्रॉब्लेम दिसत आहेत.
हम्म.
काय सगळ्या मुली तर सोडून नाही ना रे गावात अशा?
तेच ना, लोकांना असं चांगल्याची किंमत नाही राहिली ना.
हो का? तुम्ही पण चांगले आहेत, पण तुम्हाला का त्यांनी सोडलं?
आता ज्याची त्याचे विचार.
काही कारण म्हणजे काही मारायचं काही?
हो.
कशावर?
असं बाहेर अफेअर वगैरे.
कोणाचं?
त्याचं.
त्याचं.
अपलोड होतो.
नाही हो.
नाही नाही, अहो सॉरी सॉरी बोललो. तुम्ही नाही करणारे वाटत नाही तशा, म्हणून म्हणतो.
हा.
तुम्ही तसं करणार नाही ना?
नाही हो, मी का करेल तसं?
अहो तुम्ही खूप नवऱ्याला प्रेम द्या बघा, तुम्ही चांगले आहे खूप वाटलं, चांगलं वाटलं मला. कदाचित तुम्हाला जर बघायला असतो तर रोज पण म्हटलं तुम्हाला बघायला आलो असतं तर मग मी त्यांना सांगितलं असतं नाही का, म्हणजे मी सांगितलं असतं बाबा ह्या चांगल्या आहेत, यांना करा, यांना त्रास देऊ नका, नाही का असं.
आ? हम्म. ठीक आहे, चालेल. तसं तुम्हाला पाटील कोणत्या पाटलांच्या घरी जायचंय?
ते हे बघ, हम्म, त्यांची शेती आहे.
आता सगळ्यांची शेती आहे, सगळे पाटील आहे.
अरे बापरे, त्या पाटीलच्या गावात सगळ्यांची शेती आहे आणि सगळेच पाटील आहे.
तुम्हाला नाव असेल ना काही, कोणत्या पाटलाच्या घरी जायचंय असं? पाटील.
तर त्या त्यांचं नाव आहे बघा अं, दिनकर पाटील. दिनकर पाटील
अरे ते तर माझे पप्पा आहे.
तुमचे पप्पा आहे?
हा.
म्हणजे तुम्ही दोन बहिणी आहे का मग? मग त्या मुलीचं नाव ज्ञानेश्वरी सांगितलं
मीच शोना आणि मीच ज्ञानेश्वरी. माझं टोपण नाव शोना आहे.
म्हणजे ते म्हणजे मी बघायला ते तुम्हीच का?
हा, तुम्ही बघायला येणार मला तेच का?
मग मीच ना द्या टाळी.
हा, मीच.
मग पसंत आहे का?
काय?
म्हणजे मी पसंत आहे का?
मेकअपला चालली मी, तिथं पुढं घर आहे चौकाच्या पुढं, तिकडे जा, नंतर बघू.
नाही नाही, म्हणजे आव-
अहो घरी तर जा, मग करू ना चर्चा. माझ्या बापाच्या पुढे थोडं जाता येणार आहे मला.
नाही, तुमचं काय मत आहे? आता मुलीच्या मनात असतं ना सगळं.
हा ठीक आहे, पण मग भेटू आपण, बोलू ना मग.
मी चांगले पैसे कमवतो बरं का, महिन्याला पन्नास साठ हजार कमवतो.
हा ठीक. ठीक आहे, चालेल, भेटू आपण, जा तुम्ही इथून बघून या.
नाही तुम्हाला भेटून असं वाटतं का तुमच्यासोबतच गप्पा मारा नाही का?
हा मग आता गप्पाच मारायच्या त्याच्यासाठी मला ना मैत्रिणीकडे चाल मैत्रिणीकडे चालली चाल मेकअप करायला चालली, तू कोण येणार आहे?
मग तुम्ही कुठे चालले? तुम्ही कुठे चालले? येऊ का मी? बरं. नाही पण मी काय म्हणतो, घरी जातच नाही आता,
नाही, तुम्ही जा इकडे घरी, घरी वाट बघताय सगळे तर.
कारण तुमची मुलगी पसंत आहे, सांगू का पप्पांना तुमच्या?
नाही हो, पप्पा बोलतील कुठं भेटली ती काय असं तसं, बरं मग मग कॅन्सल करून टाकतील ना.
ना हा ते पण आहे. नाही तर आपण असं सांगू पहिलीच ओळख आहे.
हा ठीक आहे. येऊ.
हो फार आवडलं बरं का तुम्ही मला.
हा.
अं, काय काय म्हणू मी तुम्हाला?
सोना.
सोना. आणि दुसरं ते काय, ते ज्ञानेश्वरी काय ते टोपण नाही, ते सोनंच चांगलं वाटलं म्हणून म्हटलं सोन्यासारखं आहे.
नाही, नका म्हणू, तुमची इच्छा.
हे पहा, याला म्हणतात योगायोग.
हा.
मी तुम्हाला बघायला चाललो आणि तुम्ही मलाच पाहणार. मी फार बोर करतोय का?
हो. नाही नाही.
नाही नाही, म्हणजे आता मला वाटलं ते बोलते बरं का मनात.
नाही नाही, ठीक.
चला, ही अशी कॉमेडी पण होती नाही का बघायला गेल्यावर.
हा तेच नाही, ते कसं झालं बघा ना, डायरेक्ट असं अचानकच भेट झाली. जो मला बघायला येणार तुम्हीच आणि मला म्हणजे
नाही, तुम्हाला स्वयंपाक वगैरे येतो का?
सगळं येतं मला.
नाही आता काही बनवलं का नाश्त्याला?
हो.
कारण तुमच्या गावात माझी गाडी पण पंक्चर झाली आणि दीड किलोमीटर झालं पायी पायी चालतोय. काय तुमच्या गावात काय कोणी सोडत नाही का?
आता गाव आहे ना इकडं, गावाकडं असंच असतं मग.
काही पोहे वगैरे बनवले का तुम्ही?
हो बनवली.
मी जास्तच बोलतोय बरं का तुम्ही.
हा ठीक.
तुम्ही आव तुमचा स्वभाव वाटला. ते घरचे होकार देतील का?
हो देतील ना.
चला येऊ परत द्या. काय ज्ञानेश्वर सोन्या सोन्या.
सोना.
हॅलो. अगं तो मुलगा नाही का बघायला येणार होता, तो रस्त्यातच भेटला. हा बघ ना, काय काय नाही, किती बोर करत होता तो. मला नाही आवडला, बिलकुल पण नाही आवडला. कसा होता तो, कसा आवडणार तो? हो, त्याचं वय पण खूप जास्त होतं. ते घरच्यांपुढं काही चालत नाही ग. ठीक आहे, चल येते मी, बघू काय होतं आता. खूप जास्त बोर करत होता तो, खूप जास्त. ठीक आहे.